नमस्कार, Samata Marathi network या चॅनलमध्ये मी निलेश गायकवाड आपलं स्वागत करतो. जिल्हाधिकारी कार्यालय Nanded येथे सन एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या आणीबाणीच्या एकवीस महिन्याच्या कालावधीमध्ये लोकशाहीकरिता लढा देताना मिसा व डी आय आर अंतर्गत सामाजिक व राजनैतिक कारावास भोगलेल्या व्यक्तींचा सन्मानपत्र देऊन जिल्हाधिकारी Rahul kardile यांच्या हस्ते त्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत.
माहिती की भारत हा जगातला सगळ्यात मोठा लोकशाही दिन आहे आणि ही लोकशाही आपली मिळवलेली जी आहे ती अत्यंत संघर्षातून, कष्टातून मिळवलेली आहे आणि त्याचमुळं आपण पंच्याहत्तर ते सत्याहत्तर जी aanibani घोषित झाली होती आणि त्या अनुषंगाने लोकशाहीचं जे काय संकुचित आकुंचन झालं होतं, तर हे याचं स्मरण यासाठी आपण आज करतोय की जेणेकरून भविष्यामध्ये किंवा आपली लोकशाही अशीच व्हायब्रंट ठेवण्यासाठी, अशीच हेल्दी ठेवण्यासाठी आणि ज्या काही लोकांनी त्या काळात अनेक पत्रकार असतील, कार्यकर्ते असतील, संघटना, संस्था, विविध वयोगटातले लोक यांनी मोठा लढा दिला आणि जे एक्सप्रेशन आहे, जे आपलं फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे ते व्यक्त केलं, नवनवीन आयडियाज हे केले आणि अनेक तुरुंगवास भोगला, छळ भोगला. तर त्या लोकांना कुठेतरी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्यांचं स्मरण करणं हे पण आजच्या कार्यक्रमाचं आपलं उद्दिष्ट आहे. आणि आपल्या जिल्ह्यात फार मोठ्या संख्येने आपण सगळे आलात, काहींचे वारस पत्नी किंवा त्यांचे वारस पाल्य यांनी पुरस्कार घेतले, परंतु अत्यंत जुने जाणते लोक आहेत, विशेषतः कंधार मधली मोठी संख्या आहे, लोह्यामधले काही आहेत आणि Nanded शहरातले. तर यांच्याकडे फार मोठा वारसा आहे किंवा फार मोठ्या गोष्टी त्यांच्याकडे असतील, तर हे सगळ्या लोकांना भेटून खूप ऊर्जा वाटली मला पण, कारण फार इतक्या मोठ्या संख्येने एकाच वेळेस हे सगळे आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी मोठा त्याग केलेला आहे. तर त्या त्यागाचं स्मरण आम्ही शासनामार्फत निश्चितच आम्ही नेहमी ठेवू आणि यापुढेही आपल्याला ज्या काही अडीअडचणी असतील त्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू. काही जुने जे व्यक्ती तेव्हाचा इतिहास ऐकायला आम्हाला आवडेल. मी काही जणांना म्हटलो पण की आपण नंतर येऊ आणि चर्चा करू. माननीय माजी आमदार साहेब आहेत, कुलकर्णी साहेब आहेत, तर हा जी काही लिगसी आहे त्यांची किंवा त्यांच्या कामाच्या ज्या तेव्हाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या निश्चितपणे भविष्यात पण आम्हाला ऐकायला आवडतील. परत एकदा मी आपलं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आपण आलात आणि या सगळ्या एका कार्यक्रमाला एक वेगळी आपण उंची दिली. धन्यवाद. Thank you.
तुरुंगवास भोगलाय आणि संघर्ष केलेला आहे, त्या सगळ्यांचा आम्ही या ठिकाणी आज स्वागत केलंय. धन्यवाद.
सर, यांचं मानधन जे आहे वेळेवर येत नाही, त्याबद्दल काय?
नाही, त्यांचं मानधन जे अं, शासनाने यांना घोषित केलं होतं ते आता दुप्पट केलेलं आहे आणि अं, काही वेळा थोडंफार मागे पुढे झालं असेल, परंतु अं, वेळेवर मानधन येते आणि यापुढे शासन त्याच्यामध्ये कटिबद्ध आहे. Thank you.